शहरातील पिरबुऱ्हान परिसरातील गल्ली नंबर एकवीस मध्ये सकाळी अकरा ते बारा वाजता दरम्यान दोन गटात दगडफेक झाली. काही तरुण दुचाकीला फटाक सायलन्सर बसवून दुचाकीच्या जोरजोरात आवाज काढून धिंगाणा घालत होते. यावेळी येथील स्थानिक तरुणांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता यातून बाचाबाची होऊन दोन गटात दगडफेक झाली. यात एका स्कूल बसच्या काचा फोडून चुराडा करण्यात आला, तर एका बुलेटची तोडफोड करण्यात आली. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पिरबुऱ्हान परिसरात दोन्ही बाजूने बॅरिकेड्स लावून येथील रस्ता वाहतुकीस बंद केला. सदरील परिसरात तणावाचे वातावरण असल्याने या ठिकाणी मोठा पोलिस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी पोलिस अधिक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याशी संवाद साधला आहे.
सब शांतता है. आज शिव जन्मोत्सव के तौर पे कुछ मोटरसाइकिल पे लड़के जा रहे थे, उनमें कुछ आपस में झंडा जो लगा के घूम रहे थे, उनमें झगड़ा हुआ था, तो उनको ढूंढ रहे हैं. किसी को कुछ जख्म नहीं हुई है, किसी को कुछ हुआ नहीं है और ना ही कोई राइड वगैरह हुआ है. पुलिस ट्रिपल सीट और जो सायलन्सर निकाल के घूम रहे हैं उन पे कार्रवाई कर रही है. मैं ये आह्वान कर रहा हूँ कि कोई भी अफवाह पे विश्वास न करे और आनंद से और शांति से शिव जन्मोत्सव मनाए. अभी जो भी मोटरसाइकिल पे इधर उधर घूम रहे हैं या सायलन्सर निकाल के घूम रहे हैं, उन पे स्ट्रिक्ट एक्शन लिया जाएगा, उनको बख्शा नहीं जाएगा. Thank you, जय हिंद.
मी आता नांदेड शहरातील पिरबुऱ्हान या नगरमध्ये आहे. आज स- सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान या ठिकाणी दगडफेक झाली होती. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, या हे शाळेची बस आहे. या स्कूल बसवर दगडफेक करण्यात आली आहे. बसच्या पूर्ण काचा या ठिकाणी फोडून टाकण्यात आल्या आहेत. त्यानंतर मात्र पिरबुऱ्हान नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अ, या ठिकाणचे जे दुकाने होते ती संपूर्ण दुकाने या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. अ, हे जे पीरबुऱ्हानचा जो नगर एरिया आहे हा एरिया पूर्णतः मुस्लिम बांधवांचा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव राहतात. बरेचसे हॉटेल वगैरे आहेत. शहरातील अनेक तरुण या ठिकाणी जेवणासाठी वगैरे येत असतात. हॉटेल्स आहेत या ठिकाणी. परंतु आज दुपारी अकरा ते बाराच्या दरम्यान या ठिकाणी दोन गटामध्ये दगडफेक झाली आहे. नेमकी ही घटना कशामुळे घडली याबाबत कोणीही बोलायला तयार नाही. परंतु अ, मी येथील स्थानिक नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते यावर स्पष्टपणे बोलायला तयार नाहीत. परंतु काही तरुण या ठिकाणी येऊन धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना समजवण्यामध्ये या ठिकाणी अ, दोन गटामध्ये दगडफेक झालेली होती. त्यानंतर मात्र या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता पोलीस व्हॅन सुद्धा या ठिकाणी आहे आणि पोलिसांचे प्रत्येक या ठिकाणी चौका चौकामध्ये पोलीस आहेत. नेमकं ही घटना कशामुळे घडली याबाबत अजूनही अ, अ- अस्पष्टता आहे. कॅमेरामॅन दिनेश सोबत मी पवन जगडमोर, Deshonnati डिजिटल, नांदेड.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.